भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त सुधीर लंके यांचे व्याख्यान, तर विविध समाजरत्नांचा पुरस्कार सोहळा होणार संपन्न. एकता सेवाभावी संस्थेचा 14वा उपक्रम. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, आज आपण मुलाखत घेत आहोत एकता सामाजिक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आसिफ भाई यांची. आसिफ भाई, नेमकं जो उद्याचा जो नेमका कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे आणि काय नियोजन केलेलं आहे आणि कशा संदर्भात हा कार्यक्रम घेतला जात आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी <clears throat> Shaukat भाई यांचा आभार व्यक्त करतो का त्यांनी आज या ठिकाणी माझी एक मुलाखत घेऊन आम्ही <clears throat> एकता सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त विविध विषयांवरती आम्ही एक व्याख्यान आयोजित करतो. या व्याख्यानाचा उद्देश फक्त एवढाच आहे का एक समाज प्रबोधनाचं काम आहे ते. आज सोशल मीडियावरती तुम्ही बघा, अनेक घटना घडत आहे आणि घटना घडताना सर्व तरुण मुलं आहे, म्हणजे 20 वर्षाचे, 18 वर्षाचे, 40 वर्षापर्यंतचे सगळे मुलं आहेत, काही विद्यार्थी आहेत. हे चुकीने एक मेसेज टाईप करून टाकतात आणि त्याचा कोणीतरी गैरफायदा घेऊन त्याच्यावरती कंप्लेंट दाखल करतो, मग तो हॅरेसमेंट गुन्हा दाखल होणे वगैरे असे. तर ह्या विषयावरती आम्ही एक सोशल मीडियाचा जे गैरवापर केल्यामुळे होणारे परिणाम आणि देशापुढील नवीन आव्हाने या विषयावरती एक व्याख्यान आयोजित करण्यात आलेले आहे सोमवारी दिनांक 25/11/2024 रोजी.
या व्याख्यानाचे प्रमुख प्रवक्ते कोण आहे? या व्याख्यानाला कोण मान्यवर तुम्ही बोलावलेले?
तरी ह्या व्याख्यानाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार सुधीरजी लंके साहेब आहे, जे निवासी संपादक लोकमतचे आहे, अहमदनगर अहिल्यानगरचे, यांचं व्याख्यान आहे या विषयावरती.
यामध्ये तुम्ही काही पुरस्कार देखील ठेवलेले आहेत. काय नेमके ते पुरस्कार देण्याचा उद्देश काय आणि किती लोकांना हे पुरस्कार देणार आहोत?
आम्ही दरवर्षी 4 लोकांना पुरस्कार देत आहे. प्रथमतः आम्ही कुठल्याही पेपरमध्ये किंवा कुठल्याही प्रस्ताव न मागवता जे सामाजिक काम करतात असे सामाजिक कार्यकर्ते करूनच जाणून घेतोय का हे आपल्याला, ह्या व्यक्तीला आपल्याला पुरस्कार द्यायचा आहे, हा व्यक्ती कसा आहे, आणि त्यांचा होकार मिळाल्यानंतर, त्यांची सूचना मिळाल्यानंतर आपण त्या व्यक्तींना पुरस्कार देतो.
आता जे तुम्ही पुरस्कार देणार आहात 4, ते आता नेमके कोणाकोणाला जाहीर केलेले आहे?
याच्यामध्ये डॉक्टर सलीम सिकंदर शेख हे श्रीरामपूरचे आहे. त्यांनी त्यांचं चांगलं योगदान आहे, समाज प्रबोधनाचं काम करतात. त्यांनी इस्लामचे कुराण चे 32 लेख लिहिले होते रमजान महिन्यामध्ये.
जे सर्व समाजाला वाचण्यामध्ये आले, त्याचा चांगला रिप्लाय आला. त्याचबरोबर आमचे शहनवाज शाह म्हणून आहेत, ते आता कोपरगावचे आहेत. त्यांनी अनेक कोरोना काळामध्ये आणि त्यानंतरही असे अनेक उपक्रम घेतले. त्यांनी का एक आरोग्य सेवा दिली लोकांना. ज्या दवाखान्यामध्ये लोकांना भरपूर माहिती नसल्यामुळे त्यांना गायडन्स करणे, त्यांना कमी बिलमध्ये त्यांचा उपचार मिळणे, असे अनेक त्यांचे आमच्यापर्यंत आलेले होते. तर आम्ही त्यांना एक पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर आमचे अरविंद गाडेकर एक साहित्य परिषदाचे, त्यांनी व्यंगचित्रकारामध्ये अनेक समाज प्रबोधन चित्र काढून आपलं एक समाज प्रबोधनाचं काम केलेलं आहे, तर त्यांना एक पुरस्कार आहे. त्याचबरोबर अफसर तांबोळी म्हणून आहे, जे धांदरफळचे आहे, त्यांनी ते विविध त्या मुस्लिम सेवा संघ वगैरे आणि त्यांच्या गावामध्ये ते ट्रस्टमध्ये आहे, त्याच्यामध्ये ते रक्तदान शिबिरे वगैरे असे अजून बरेच कामं करतात ते. संगमनेरमध्ये बी त्यांचं सामाजिक कामामध्ये मोठं योगदान आहे, त्यामुळे त्यांना बी हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे.
आसिफ भाई, तुमचा हा कार्यक्रम आता संपन्न होतोय, यासाठी तुम्ही कुणाला आमंत्रित केलं वगैरे काही?
आम्ही तर सर्वांना बोलवलेलं आहे. याच्यामध्ये सर्व समाजाच्या लोकांनी यावा, खास करून तरुणांनी यावा, कारण हा सुधीरजी लंके साहेब एक पत्रकार आहे, त्याच्यावरती खूप मार्गदर्शन त्यांचा लाभणार आहे. खूप एक बारकाईने त्यांचा अभ्यास आहे या विषयावरती आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून जास्तीत जास्त लोकांनी ह्या कार्यक्रमाला यावा आणि ह्या कार्यक्रमाचे जे प्रबोधन आहे, समाज प्रबोधन आहे, लोकांपर्यंत पोहोचव अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि विशेष करून मी सर्व पत्रकार बंधूंना बी विनंती करतो का त्यांनी बी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. तसेच संगमनेर शहर आणि तालुक्यामधून बी जास्तीत जास्त लोकांनी यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
हा कार्यक्रम नेमका कुठल्या ठिकाणी, याचं काय असं नियोजन केलेलं आपण?
हे उद्या दिनांक 25 नोव्हेंबर सोमवारी संध्याकाळी 6 वाजता व्यापारी असोसिएशन हॉलमध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचे आम्ही ठेवलेलं आहे, आयोजन केलेलं आहे.
आयोजन केलं. काय शेवटी आवाहन काय करणार लोकांना?
आव्हान हेच करणार आहे का जाती सलोख्याचा आमचा एक कार्यक्रम आहे. सर्व धर्म मिळून आम्ही एक संस्था स्थापन केलेली आहे आणि या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधनाचं काम करतो.
किती वर्ष झालीच आपल्या या संस्थेला?
आम्ही ही 2008 मध्ये स्थापन केलेली ही संस्था. पूर्वी आम्ही आमच्या गल्लीमध्ये, श्रमिक नगरमध्ये छोटे मोठे प्रोग्राम घ्यायचे, कार्यक्रम घ्यायचे. सर्व जाती जमातीचे लोक तिथे राहतात. याच उद्देशाला घेऊन आम्ही 2012 पासून एक व्याख्यानमाळा सुरू केली, जे शहरामध्ये आम्ही जे कार्यक्रम घेतो. आता हे 13-14वा वर्ष आहे.
14वं वर्ष आहे.
हो.
तुमचा बिझनेस, व्यवसाय वगैरे काय आहे?
माझा बिझनेस तर मी एक हाताखालचा एक सर्वसामान्य नागरिक आहे. मी एक ऑटो रिक्षा चालवतो, प्लस मी बदली ड्रायव्हर म्हणून मी काम करतो. पण माझे जे संबंध आहे गाडी चालवताना ते खूप मजेशीर गोष्ट आहे का मी एक सर्जेराव गोविंदराव मागडे सर यांच्या सोबत मी 2-2.5 वर्ष होतो. ते सामाजिक कामामध्ये खूप अग्रेसर होते.
कोणच्या सोबत?
सर्जेराव गोविंदराव मागडे सर.
अच्छा, काय काय किस्सा आहे नेमका तो?
मी त्यांच्याबरोबर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष होते आणि मी त्यांच्याबरोबर नेहमी असायचो. तर मग ते त्यांचे कार्यक्रम असायचे, तर मी प्रत्येक कार्यक्रमाला ते गाडी घेऊन मी पत्रिका वाटणे. मग मला एक सामाजिक कामाची आवड निर्माण झाली त्यांच्यापासून. मग मी सरमीनगरमध्ये ते डान्स स्पर्धा घेणे, असे विविध कार्यक्रम घेणे आणि त्यांना मी बोलवायचो. आणि त्यांनी त्या काळामध्ये त्यावेळेस मला 300 रुपये वर्गणी दिली होती त्यावेळेस. तर आम्हाला सर्व मित्रांना एक होप्स तयार झाला आणि आम्ही या कामाला सुरुवात केली.
वर्गणीहून आठवलं मला, या सर्व <clears throat> जो कार्यक्रम तुम्ही घेताय सलग 14वे वर्ष म्हणता आता तुम्ही 14व्या वर्षात पदार्पण करताय, अभिनंदन तुमच्या संस्थेचं.
हा हा
परंतु हे सर्व करत असताना त्याला आर्थिक मदतही फार मोठ्या प्रमाणात लागत असेल, मग ती कशी उपलब्ध करता आपण?
याच्यामध्ये आम्ही जेवढे सदस्य आहे तेवढे हजार हजार रुपये देतात, कारण वर्षातून एकदा आमचा कार्यक्रम असतो आणि आम्ही आमचे मित्र असतात गावामध्ये. आता सगळ्या लोकांना माहीत झालंय का एक चांगलं काम करतोय, समाज प्रबोधनाचं काम करतोय, तर याच्यामध्ये लोक आम्हाला 1000 रुपये, कोणी 2000 रुपये असे वर्गणी देतात आणि आम्हाला कुठल्याही पाकिट वगैरे भेटत नाही. ते अनेक लोक म्हणते का हे रिक्षा चालवतोय याच्याकडं.
हा, हेच कारण होतं, कारण आम्ही तुमचे बरेचसे लेख वाचले, आमच्या वृत्तपत्रातून देखील आम्ही ते प्रसिद्ध केले की समाजात असं म्हटलं जातं की तुम्हाला कुठून पॅकेट येतात, तुम्हाला काही मानधन मिळतं आणि त्यातून हे सर्व होतं. कारण की एक सर्वसाधारण व्यक्ती रिक्षा ऑटो चालवणारा व्यक्ती एवढं सगळं करतोय हे कसं शक्य आहे? तर त्यामुळं तो एक भाग म्हणून मी विचारला, लोकांची शंका निघावी म्हणून.
बरोबर आहे तुमचं अगदी. मी एक ड्रायव्हर पण आहे आणि तुम्हाला माहिती आहे का ड्रायव्हर लोकांना खूप व्यसन असतात.
बरोबर.
मी गुटखा खात नाही, दारू वगैरे पित नाही, परंतु माझी आजी बी जी होती ती एक सामाजिक काममध्ये खूप अग्रेसर होती. त्या लहानपणामध्ये मी त्यांच्या बरोबर राहिलेले आहे. ते पाऊस पडावा म्हणून ते उपास धरायची आणि उपास धरल्यानंतर पाऊस पडला तर ते अनेक गोष्टी करायचे, त्याच्यामध्ये गोड भात वगैरे. तर लहानपणापासून मला का सामाजिक कामाची आवड होती आणि सामाजिक काम करता करता मग आपण बाकीचे व्यसन नसल्यामुळे आपण एक चांगला एक प्लॅटफॉर्म तयार केला. आम्ही सर्व समाजात मधले ते जे मित्रमंडळ आहे माझे, त्यांनी आम्ही सर्वांनी एक सोशल काम म्हणून केलं. सुरुवातीला आम्ही जे आजारी झाले, कोणी आजारी झाला त्याला काही पैसे नाही, तर आम्ही 5-5 रुपये गोळा करून त्याला दवाखान्यात घेऊन जायचे, म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये रिक्षा आमचीच असायची. त्याच्यामुळे असे काम करत नाही आणि लोकांची शाबासकी मिळायला लागली आम्हाला का तुम्ही पोरं चांगले काम करून राहिले. तर ह्या कामाला कुठल्याही आम्हाला पाकिट भेटत नाही, मानधन कुठून भेटत नाही. हे आम्ही स्वखर्चाने करत आलो आणि आम्हाला थोडंसं काय काय अशी अडी अडचण आली तर आम्ही डॉक्टर सुधीरजी तांबे साहेबांना आम्ही विनंती करायचं का आम्हाला एखादा वक्त्यांचा हे करा, ते करा. आणि ज्या काही मोठे कार्यक्रम होते त्यावर त्यांनी मदत केली होती. परंतु आता हे छोट्या मोठ्या कार्यक्रमाला काही आम्हाला कोणाकडून मदत घेत नाही आम्ही आणि कुठलं पाकिट येत नाही. आम्ही वर्गणीमधूनच गोळा करून कार्यक्रम घेतो.
धन्यवाद आसिफ भाई, आपण वेळ दिला आणि प्रेक्षकांनो, नक्कीच आपण यांच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा, कारण सर्व धर्म समभाव जपणारा हा कार्यक्रम आहे. सलग 14 वर्षापासून आसिफ भाई या कार्यक्रमाचं आयोजन करताय. यांच्या अध्यक्षतेखाली त्यांचे सदस्य असतील, त्यांची जी काही बॉडी असेल, ते सर्व फार अफाट कष्ट करून आणि समाज रत्नांना ते पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन देतात. कुठंतरी त्यांचे काम आणखी मोठ्या जोमाने, मोठ्या प्रमाणात व्हावं, लोकांना त्याची सेवा मिळावी या उद्देशाला त्यांनी अनुसरून हे सर्व कामं केलेले आहेत. आणि त्याची एक पोचपावती म्हणून आपण प्रेक्षकांनी किंवा येणाऱ्या पाहुण्यांनी, येणाऱ्या चाहत्या वर्गाने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन एकता सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून, या आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जात आहे. तरी आपण सोमवार दिनांक 25/2024 रोजी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. आमच्या कार्यक्रमाचा पत्ता आहे व्यापारी असोसिएशन हॉल, संगमनेर, आंबेडकर पुतळ्याजवळ. आपण या कार्यक्रमाला नक्कीच आवर्जून उपस्थित राहा. जय हिंद, जय भारत.